मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आले पिकामध्ये जास्त फुटवा आणि त्यानंतर ग्रीनरी आणि आले पिकाची वाढ, तर याबद्दल आपण थोडंसं बोलू. तर शेतकरी मित्रांनो, जास्त फुटव्यासाठी आपल्याला जो आहे आता वातावरणही चांगलं आहे, कंडिशन चांगली आहे आणि आले हे थोडं प्रमाणामध्ये पिवळे पडलेले आहे प्रत्येक शेतकऱ्याचं, तर त्याबद्दलही आपण थोडंसं आज बोलणार आहोत. म्हणजे आपण एका ड्रिंचिंगमध्ये पिवळटपणा, त्यानंतर जास्त फुटवा आणि त्यानंतर जो आहे ते दोन्ही कसे जातील, म्हणजे फुटवा जादा कसा वाढेल आणि पिवळटपणा कसा कमी होईल, तर याबद्दल आपण थोडंसं बोलणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला कशाचा समावेश करायचा आहे त्याच्याबद्दलही थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जे आहे 0-60-20 या वॉटर सोल्युबल खताचा आपण याच्यामध्ये वापर करणार आहोत. एकरी आपल्याला 2 किलोपर्यंत, 2 ते 3 किलोपर्यंत एकरी आपल्याला 0-60-20 हे खत वापरायचं आहे. 0-60-20 सोबत आपल्याला जे आहे मिक्स मायक्रोन्यूट्रन वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो, ते आपल्याला 500 ग्रॅमपर्यंत घ्यायचं आहे. ते पण आपल्याला ग्रॅन्युअल फॉर्मचं घ्यायचं आहे. तर ग्रॅन्युअल फॉर्मचं घेत असताना मी आपल्याला या व्हिडिओमधून दाखवत आहेत की iron, magnesium, zinc, copper, molybdenum आणि बोरॉन याच्यामध्ये जे आहे तर ते वरचे 4 जे टेक्निकल आहे आयरन, मॅग्नेशियम, झिंक, कॉपर हे फेरस आपलं चिलेटेड स्वरूपाचे आहे आणि याचा रिझल्ट हा आले पिकामध्ये उत्कृष्ट असा येत असतो. कारण त्याच्या पाठीमागचे जे कारण आहे शेतकरी मित्रांनो की काय आहे की न्यूट्रिशनची डिफिशियन्सी, सध्या पाऊस जास्त चालू होता, आता पाऊस उघडलेला आहे, वापसा कंडिशनवर शेत आहे, तर तुम्ही जर मिक्स मायक्रोन्यूटन आणि 0-60-20चा जर वापर केला तर तुम्हाला असा फुटवाही चांगला निघेल आणि जबरदस्त फुटवा निघेल आणि त्यासोबत तुमची जी आले पिकाची ग्रीनरी आहे ती ग्रीनरीसोबत त्यासोबत सुंदर अशी ग्रीनरी निघेल. 0-60-20मध्ये नायट्रोजनचं पर्सेंटेज हे 0% असल्यामुळे तर कंदकुजीचा प्रादुर्भावही थोड्याफार प्रमाणात म्हणजे ज्या प्लॉटला कंदकूज आहे त्या प्लॉटमध्ये कंदकूजसुद्धा देखील वाढणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पुन्हा थोडीशी हाईट जी आहे आले पिकाला 0-60-20 आणि मिक्स मायक्रोन्यूटन दिल्याच्या नंतर एखाद्या शेतकऱ्याची फवारणीची असेल तर फवारणीमध्ये तुम्ही थोडंसं चेंज करू शकता. तुम्ही बुरशीनाशक आणि कीटकनाशकसोबत 0.1%मधून जे जिब्रेलिक ॲसिड येतं ते तुम्ही 20 लिटर पंपाला 25 ml पर्यंत त्याचा वापर करू शकता. तुम्हाला एक्सेस हाईट जी आहे आले पिकाची तर हाईटही तुम्हाला बऱ्यापैकी त्याला मिळेल. 0-60-20 दिल्यामुळे खालं कांदाची वाढ आणि फुटवे हे सोबतच चालू होतात आणि मॅग्नेशियम आपलं सॉरी मिक्स मायक्रोन्यूट्रियनमुळे आले पिकाची ग्रीनरीही आणि आले पिकामध्ये जे आहे तर एक हिरवटपणा आणि पानाची जाडी हे 2-3 काम हे म्हणजे जास्त जलद गतीने होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, हे कॉम्बिनेशन तुम्ही वापरून बघा. ज्या शेतकऱ्यांनी वापरला असेल त्यांनी कमेंट करा आणि ज्यांनी वापरलेलं नसेल त्यांनी वापरून बघा, तुम्हाला उत्कृष्ट असे रिझल्ट या कॉम्बिनेशनचे येऊन जाईल. ज्या शेतकऱ्यांचा पिवळटपणा आणि फुटवा जर कमी असेल त्यांनी 0-60-20 आणि मिक्स मायक्रोन्यूटनचा वापर करून बघावा, तुम्हाला उत्कृष्ट असा रिझल्ट हा मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.